हिंदू मुलींची फसवणूक करून त्यांना बळजबरीने धर्मांतर करण्यास भाग पाडले जात असल्याच्या घटना राज्यभरात घडत आहेत. ही रोखण्यासाठी धर्मांतर प्रतिबंध कायदा अंमलात आणण्याची मागणी सातत्याने होत आहे. या संदर्भात निर्णयात्मक कार्यवाही करून कायदा अंमलात आणावा असा औचित्याचा मुद्दा शुक्रवारी आमदार राहुल आवाडे यांनी पावसाळी अधिवेशनात मांडला. आमदार आवाडे म्हणाले, मागील काही वर्षात राज्यभरात हिंदू मुली आणि हिंदुत्ववादी संघटनांवर होणारे अन्याय व बळजबरीने होणाऱ्या धर्मांतराला आळा घालण्यासाठी राज्य शासनाने धर्मांतर प्रतिबंध कायदा अंमलात आणावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून प्रदीर्घ काळापासून करण्यात येत आहे. या मागणीसाठी राज्यात सुमारे 32 मोर्चे काढण्यात आले. हिंदू मुलींची फसवणूक करून त्यांना वेगवेगळे प्रलोभने दाखवून त्यांना बळजबरीने दुसरा धर्म स्वीकारण्यासाठी म्हणजे धर्मांतर करण्यासाठी भाग पाडले जात आहे. राज्यभरात अशा घटनांमध्ये सातत्याने वाढ होत चालली आहे. त्याला वेळीच आळा घालण्याची गरज निर्माण झाली आहे. नुकतीच इचलकरंजी शहरातून जून 2025 मध्ये अशीच एक घटना घडली. त्यातूनच शासकीय आवारात प्रार्थना करण्यात आल्याने त्याला विरोध दर्शवत कार्यवाहीची मागणी करणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरच गुन्हे दाखल करण्यात आले. हे गुन्हे मागे घेण्यासह शासकीय आवारात प्रार्थना करणाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या आंदोलन करावे लागले. म्हणून धर्मांतरासाठी बळजबरी करणाऱ्या घटकांना चाप लावण्याची गरज आहे. यासाठी शासनाने हिंदुत्ववादी संघटनांकडून होत असलेल्या मागणीच्या अनुषंगाने धर्मांतर प्रतिबंध कायदा अंमलात येण्यासाठी तातडीने निर्णयात्मक कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे.